बातमी आहे साताऱ्यामधून. Satara जिल्ह्यामध्ये जीबीएसचे 4 संशयित रुग्ण आढळलेले आहेत. 15 वर्षाच्या आतील 4 मुलांवरती उपचार सुरू आहेत. चारही मुलांची प्रकृती स्थिर असल्याची आरोग्य अधिकाऱ्यांकडून माहिती मिळालेली आहे. तर दूषित पाणी आणि दूषित अन्नापासून जीबीएसचा धोका संभवतो. Satara जिल्ह्यामध्ये जीबीएसचे 4 संशयित रुग्ण आढळलेले आहेत. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी प्रकाश शिंदे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. तर प्रकाश, एकंदरच पुण्यापासून हे लोण खरं तर सुरू झालेलं आहे. पुण्यामध्ये जास्तीत जास्त पेशंट्स याचे आढळत आहेत आणि आता Satara जिल्ह्यामध्ये देखील जीबीएसचे संशयित रुग्ण आढळलेले आहे. कशा पद्धतीने पालिका प्रशासन याकडे बघताय?
नक्कीच जान्हवी, काल जीबीएसचे 4 रुग्ण, संशयित रुग्ण जे आहेत ते साताऱ्यामध्ये आढळल्याची माहिती जिल्हा आरोग्य अधिकाऱ्यांनी दिलेली असून त्यांच्यावर शासकीय रुग्णालयामध्ये दोन जणांवर शासकीय रुग्णालयावर, एक जणावर खाजगी रुग्णालय आणि एका जणावर कृष्णा चॅरिटेबल ट्रस्टमध्ये कराडमध्ये उपचार सुरू आहेत.
जी
आता सध्या पालिका ही चांगली अलर्ट मोडवर आलेली असून स्वच्छतेकडे संपूर्ण पालिकेचं आणि आरोग्य विभागाचं लक्ष आता सध्या देण्यात आलेलं आहे.
जी
कालपासून Satara शहरात आरोग्य अधिकारी आणि नगरपालिकेचे कर्मचारी सुद्धा फिरत आहेत. जान्हवी.
जी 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 धन्यवाद प्रकाश दिलेल्या सविस्तर.